खासदार मुरलीधर मोहोळ यांनी आज चोवीस जूनला लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेतली. सहकार आणि नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी लोकसभा सदस्यत्वाची अर्थात खासदारकीची शपथ ही मराठीत घेतली. अठराव्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन आजपासून सुरू झालं आहे. मुरलीधर मोहोळ हे पहिल्यांदाच पुण्यामधून खासदार झाले आणि त्यानंतर थेट केंद्रात मंत्री देखील झाले आहेत.
मी मुरलीधर मोहोळ लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते मी नेकीने पार पाडीन.